आणि एक छोटासा पण फार महत्त्वाचा डिफरन्स आहे इतर रोपांमध्ये आणि Patil Biotechच्या टिश्यू कल्चर रोपांमध्ये, त्याविषयी थोडक्यात तुम्हाला माहिती देतो. आत्ता तुम्ही या ठिकाणी जर बघाल तर हा फक्त 30 डेजचे हे प्लांट्स आहेत आणि याच्यामध्ये रूट झोन हा खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालेला तुम्हाला या ठिकाणी दिसतोय. तर याला कारण असं आहे की <clears throat> बरेचसे लोक कोकोपीटमध्ये मीडिया जो आहे, म्हणजे जो रोपं तयार करण्यासाठी जो मीडिया वापरतात तो कोकोपीटमध्ये वापरतात आणि Patil Biotech 100% पिटमॉसचा हा प्लग वापरते. हा प्लग सगळ्यात इम्पॉर्टंट याच्यामध्ये फॅक्टर आहे, कारण की यामध्ये जो मीडिया, ज्याला मातीच्या ऐवजी आपण म्हणतो की बरेच लोक जे कोकोपीट वापरतात त्या ठिकाणी आपण पिटमॉस वापरतो आणि पिटमॉस वापरल्यामुळे त्या रोपांचा जो गट्टू ज्याला आपण म्हणतो, मूळ जो मुळवा जो आहे, व्हाईट रूट जे आहे ते एकदम स्ट्रॉंग बनतात आणि त्यामुळे Patil Biotechची रोपं लावल्यानंतर पटकन सेट होतात किंवा success होतात, यशस्वी होतात.
मी अशोक लक्ष्मण पाटील, राजवड, तालुका पावळा, जिल्हा जळगाव. माझा मोबाईल नंबर 9730462505. मी माझ्या वडिलोपार्जीपासून शेती वगैरे करत आहोत. आमच्याकडे आमच्या वडिलोपार्जी 10 एकर शेती आहे. 10 एकरातनं आम्ही अगोदर 5 एकर पेरू लावलेले होते, तर बाकी आम्ही कपाशीचे क्षेत्र चालवतो आमच्या वडिलोपार्जी. तर आता आम्ही आम्हाला माहीत पडलं की Patil Biotechकडनं केळी रोपं चांगले मिळतात आणि केळीचे उत्पन्न मी स्वतः पाहून आलेलो आहे. तर पाहून आल्यानंतर आम्हाला ते आवड झाली. त्याच्यातनं आम्ही मागच्या वर्षी म्हणजे 14 जुलै 2023ला आम्ही Patil Biotechकडनं रोपं घेतले आणि ती इथं 1.5 एकर क्षेत्रात आम्ही 2200 रोप लावलेले आहे. तर आज 5.5 महिन्याचे झाड समोर दिसतं आहे आणि आजही झाडाचा जो पेंदा आहे तो 28 इंचाच्या आज कंप्लीट झालेला आहे. आणि दुसरं आम्हाला जी माहिती मिळते ते आज 5.5 महिन्यात आम्ही 4 वेळा ड्रिचिंग केलेलं आहे अमृता किटचं. तर आम्ही या पद्धतीनं त्यांच्या माहितीनुसार आम्ही आजपर्यंत करत आलेलो आहे. त्या 5.5 महिन्यात आज माझे मन गार होऊन गेलेलं आहे आणि झाड पाहून माझे आज समाधानी होऊन गेले आहे. आणि वरचे केळीचे पान पहा, आज माझे झाडाचं पाल गेलं तर ते 3, 3.5, 4 महिन्यापर्यंत माझं म्हणजे जवळ 5, 5.5 फुटाचंच होतं, पण आज 5.5 महिन्याचे झाड असताना आज जवळजवळ 10 ते 11 फुटापर्यंत झाड गेलेलं आहे. माझ्या वडिलोपार्जीची पारंपरिक शेती आणि Patil Biotechकडनं तंत्रज्ञानाचा जो निघतोय आज बघतोय त्यामध्ये मला खूप फरक वाटलेला आहे. आज माझ्याकडे जवळपास 1.5 एकर क्षेत्र आहे. 1.5 एकरमध्ये मी आज 2200 रोप लावलेले होते. ते 2200च्या रोपांमध्ये आज जे समोर दिसतं आहे सर्वीकडे एकच सारखा बुंदा आहे. पानांची बी उंची, झाडाची बी उंची पाहून घ्या, पान किती लांब आहे, हिरवगार आहे. सर्व अंतर पण 6 बाय 5 फुटाचं अंतर आहे. त्यामुळे अंतर जास्त राहिल्यामुळे झाडांच्या हवे बी खेळती मिळती राहते बा. आजपर्यंत आम्ही वडलोपाजी केळी लावली होती वडिलांनी, ते आम्ही खोळवा म्हणून काही घेतलेलं नव्हतं. पण आज माझे जे केळी दिसते ते झाड पाहून मी ते खोळवा घेणारच आहे. 2-3 खोळवा असं म्हणजे ठेवणारच आहे साहेब मी. पण आजपर्यंत आम्ही खोळवा घेतलेला नव्हता, पण केळीचं आजचं पोझिशन पाहून मी खोळवा ठेवणारच आहे. तर खर्च जो माझा जो आहे तो खर्च माझा पहिल्यांदा जो खर्च होता तो खर्च आता झालेला आहे. पण आता पुढे जो घेईल तो बोनस म्हणूनच घे, कमी खर्चात. पुढचा जो राहील माझ्या पुढं दुरी तिरी म्हणायचे माझा बोनस राहील साहेब तो. मित्रांनो, आपण पारंपरिक पद्धतीने शेती जर करत आहोत तर शेती करत असताना आपल्याला निसर्गाची साथ नाही, आपल्याला बाजारभावाची आपल्याला हमी भाव मिळत नाही. शेती म्हणजे कसं आहे, शेती तर आपल्याला कमी खर्चात तर उत्पन्न कसं वाढता येईल ते आपण आधुनिक पद्धतीकडे आपण वळायला हरकत नाही. मी मागच्या वर्षापासून Patil Biotech तंत्रज्ञानाचं त्यांच्यानुसार ते केळी पिकाचे चालू आहे माझं काम. तर आज जे करतो आहे ते त्यांच्या मार्गदर्शनानुसार चालू आहे आणि कमी खर्चाने जास्त उत्पन्न घेतो आहे. Patil Biotech तंत्रज्ञानामुळे तणाचा जो नायनाट झालेला आहे तो आज झालेला आहे. आणि दुसरं की झाडाच्या अवतीभोवती जे पिलं दिसत आहेत आज त्यांची संख्या जवळजवळ 12 ते 13 आहे. पहिल्यांदा एवढे पिलं नव्हते, आज एवढे पिलं झालेले आहे. आज मला पाटील बायोटेककडनं जे रोपे मिळालेली आहेत, निरोगी आणि चांगले रोपे मिळाले आहेत, आज त्या रोपांमध्ये आज ते माझ्या झाडा पाहून माझे मन समाधान झालेलं आहे. एवढं मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो. आपले पाटील बायोटेकचे जनरल मॅनेजर श्री मांजी अमोल पाटील सर यांचे आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन मिळत राहतं, त्यामुळे आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ते आम्हाला मार्गदर्शन करत राहतात. आमचे आपल्या पाटील बायोटेकच्या कंपनीचे प्रतिनिधी धरणगावचे पाटील साहेब आमच्या राजवड गावाला येऊन वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शक करत राहतात. माझ्या सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण कोणतेही पीक घ्या, फळबाग म्हणा, कपाशी म्हणा, कोणतेही केळी म्हणा, कोणतेही पीक घ्या, पण आपण तंत्रज्ञानानुसारच करायला काय हरकत नाही आहे. आणि पाटील बायोटेकचे त्यांचे जे तंत्रज्ञान जे आहे ते मला आज खूपपर्यंत आवडलेलं आहे, त्यांच्यानुसार मी चालत आहे.